कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठस्तरीय avishkar संशोधन स्पर्धेतील विजेत्यांना आज दिनांक वीस डिसेंबर रोजी पारितोषिके वितरित करण्यात आली. या पारितोषिक वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकुलगुरू प्राध्यापक एस टी इंगळे, तर प्रमुख अतिथी म्हणून पुण्याच्या आयसरचे प्राध्यापक श्रीनिवास होता, केशवस्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर भरत अमळकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी अठ्ठेचाळीस विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. स्पर्धेतील विजेते राज्यस्तरीय avishkar स्पर्धेत विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करणार आहेत.
जो आकार दिलेला आहे तो नक्कीच फक्त नॉर्थ महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण भारत आणि संपूर्ण जगासाठी तो उपयुक्त ठरेल, हे आश्वासन मी माझ्याकडनं आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींकडनं युनिव्हर्सिटीला देतो.
मेरा ये नहीं था कि सिर्फ मैं अपना ही प्रोजेक्ट प्रेजेंट कर रही हूँ, मेरे को दूसरों का भी देखना था और आप अ, सब लोगों ने बहुत अच्छी मेहनत करी है.
avishkar हा फक्त विद्यापीठ स्तरावरतीच पूर्वी ती ॲक्टिव्हिटी राबवली जात होती, परंतु आपल्या विद्यापीठाने ही जी काही ॲक्टिव्हिटी ही विद्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सुद्धा याच्यात संधी मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून त्याचा स्तर वाढवला आणि ती जिल्हा स्तरावरती नेली.
चांगला इव्हेंट या निमित्तानं घेता आला आणि ऐत्या एका ऐतिहासिक गोष्टीचा साक्षीदार आम्हाला होता आलं, या गोष्टीचा मनस्वी आनंद आहे. खरं म्हणजे मित्र हो, आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की आज भारतामध्ये हुशार संशोधकांची गरज आहे.
On the evaluation, out of these three sixty-two projects, one hundred thirty-five entries were selected for second round, which is conducted on itself today itself, uh, through the oral presentation.
तिच्याकडे एकही पीएच डी किंवा डॉक्टरेट नव्हती, पण तरी she was a great acclaimed research and scientist in the inter modern international era. त्यामुळे पीएच डी आणि संशोधन ही मनस्थिती आहे. ती डिग्री आहे का? तर हो, ठीक आहे. आज विद्यापीठ स्तरावरच्या कुठल्याही शिक्षणामध्ये पीएच डी निरंतर तुम्ही संशोधन करत राहणं, विशेषतः प्राध्यापकांनी, हे तर सरकारला अपेक्षित असलेलं काम आहे. बरेच प्राध्यापक बंधू बसलेले तिथे, त्यांची क्षमा मागून अशी संशोधनातली निरंतरता आपण किती ठेवतो हा एक नेहमी चर्चेचा विषय राहिलेला आहे. माझा इंजिनिअरिंगचा अनुभव सांगतो तो विशेषतः प्राध्यापक.
Now the question comes, what's the difference between an academician and an entrepreneur?
One belongs to the clan of uh, Saraswati, one belongs to the clan of uh, Lakshmi. And for whatever reason in India, we think that Saraswati and Lakshmi are two independent silos. We never think that Saraswati can actually fetch.
आणि या दोन शक्तींचा जर मानवाने चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे उपयोग केला तर मला असं वाटते की avishkar घडतो, त्यातून नवनिर्मिती होते आणि त्याद्वारे avishkar घडतो असं आपल्याला मानायला काही हरकत नाही. आपल्या देशाला खूप मोठा संशोधनाचा वारसा लाभलेला आहे.
फार्मसी महाविद्यालयाच्या या दोन विद्यार्थ्यांची
हा का?
अभियान मॅनेजमेंट jalgaon, इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी.
avishkar स्पर्धा. या स्पर्धेसाठी प्रथमतः मी आयोजकांच्या वतीने आदरणीय कुलगुरू महोदय आदरणीय professor V L Maheshwari sir यांच्या ऋणात राहू इच्छितो. यासोबतच प्रकुलगुरू महोदय, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक एस टी इंगळे यांचे खूप खूप आभार, ऋण व्यक्त करतो.
मला असं वाटतं की दोन हजार सहा सातमध्ये तत्कालीन राज्यपाल माननीय श्री एस एम कृष्णाजी यांनी विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती वाढीस लागावी, त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा, त्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्यांना संधी मिळावी, त्यांच्यातले गुण जागरूक व्हावे, यासाठी ही महाविद्यालयांमध्ये विशेषतः विद्यापीठ स्तरावर जी एक कॉम्पिटिशन निर्माण केली, ही एक स्पर्धा निर्माण केली, त्यातून आजतागायत विद्यापीठाच्या क्षेत्रातून बरेच शास्त्रज्ञ किंवा होऊ घातलेले शास्त्रज्ञ या समाजाला, या देशाला, या संस्थांनी अशा प्रकारच्या कॉम्पिटिशनमधून दिलेले आहेत. मला असं वाटतं की उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात होणारी ही स्पर्धा, कॉम्पिटिशन, वेगवेगळ्या प्रकारचे विषय जसं कॉमर्स, सायन्स, इंजिनिअरिंग सगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म देते. त्यांच्या नवनवीन कल्पनांना या ठिकाणी एका अर्थाने स्पर्धेमध्ये गुणगौरवून त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करते. त्यातून ते राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर जातात आणि संशोधनासाठी उक्त उद्युक्त होतात. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रायोजक यातून मिळतात. मला असं वाटतं की ही अत्यंत कौतुकास्पद अशा स्वरूपाची ही आपली स्पर्धा पुढे वृद्धिंगत हो यासाठी माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
avishkar दोन हजार चोवीसचे दोन दिवसापासून आपल्या विद्यापीठामध्ये आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमामध्ये जवळजवळ साडेपाचशे विद्यार्थ्यांनी भाग घेतला आणि जवळजवळ एक दोनशे सदुसष्ट एंट्रीज या कार्यक्रमामध्ये सादर करण्यात आल्या. यापैकी फोर्टी एट एंट्रीज ह्या स्टेट लेवल आविष्कारला पाठवण्यात येतील. स्टेट लेवल avishkar बाटू लोणेरे येथे आयोजित केलेला आहे. मी सर्व आजच्या विजेत्यांना शुभेच्छा देतो. विद्यार्थी आज विजेते ठरले, त्यांनी avishkar avishkar दोन हजार चोवीस स्टेट लेवलमध्ये अत्यंत चांगला परफॉर्मन्स द्यावा आणि आपलं रिसर्च जे आहे हे असंच अखंडपणे चालू ठेवावं, जेणेकरून आपल्या देशाला त्यांच्या रिसर्चचा, संशोधनाचा फायदा होईल. आणि जे विद्यार्थी या कॉम्पिटिशनमध्ये त्यांना प्राईज मिळालं नसेल, त्यांनीसुद्धा आपल्यामध्ये काय उणिवा राहिल्या त्याची जाणीव करून त्यावर काम करावं आणि पुढील आविष्कारमध्ये चांगल्या ताकदीनं पार्टिसिपेट व्हावं असं मी त्यांना आवाहन करतो.